Good morning YouTube family. चला माती घ्यायला.
श्री गुरुदेव दत्ताभ्यो नमः. आरातीर्थ समर्पयामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भजन पूजन हे घडले या चरणी, दत्ता घडले या चरणी. गोड करून घ्या प्रेम आमची भक्तांची करणी. दयाळा भक्तवत्सला श्री गुरु यतिराया, श्री दत्ता श्री गुरु यतिराया. सदा अर्पितो प्रेमे तव पाया. साधू संत ऋषी देवाधिक हे नमती तव पायी, श्री दत्ता नमती तव पायी. धन्य मानसी ते आपुल्याला संशय मुळी नाही. अत्रि ऋषी अनुसया सुता तू अवतरला कलिया, श्री दत्ता अवतरला कलिया. उद्धरण्याला भक्त जनाला हरुणी पापलया. दीनदयाळा आम्ही लेकुरे शरण तुम्हा आलो, श्री दत्ता शरण तुम्हा आलो. भक्ती प्रेमे पुष्पांजली महान्यास.
Good morning YouTube family.
तुम्हा अर्पितो दत्त गुरु सदय नारायण तव पदी करण्या स्फुरती घ्यावी या हृदया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. रामनाम घ्या तुम्ही उभे न करावं प्रसाद घ्या उभे न करावं प्रसाद घ्या तुम्ही उभे न करावं. प्रसाद घ्यावा करिता, प्रसाद घ्यावा करिता करिता गजर करावा हरिनामाचा गजर करावा हरिनामाचा रामनाम घ्या तुम्ही उभे न करावं प्रसाद घ्या.
जी लोक 9-10 वाजेपर्यंत झोपा घेतात ना, इतका वेळ नाही झोपलं पाहिजे माणसाने. जास्त वेळ झोपल्याने माणूस आळशी होतो.
आळस येतो माणसाला, आळस. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आज मी आलेली आहे माती घ्यायला. ते पावड्याने मला काही जमत नाही आणि इतकी कडक झालेली आहे ना ती माती, फिरतच नाही केल्याशिवाय. मी 5 वाजता उठतो. <laughs> नाही, जे लवकर उठतं ना खरंच खूप चांगली गोष्ट आहे, कारण लवकर उठलं पाहिजे माणसाने. मी आता केव्हाची उठली 6 वाजेपासून, पण तुमची दाजी मला बाहेरच निघू देत नव्हते. जाऊ नको मला बोलताय, थंडी आहे बाहेर. त्यांना म्हटलं अहो 8 वाजत आले, आता कोणती थंडी राहिली आहे. आणि शेतकऱ्यांनी जर अशी थंडी धरून ठेवली तर आपल्याला खायला भेटणार नाही, हो की नाही? शेतकरी जर म्हणाले की आम्हाला थंडी वाजते तर ये अन्न भेटेल का खायला? सभी लोगों का दिल से धन्यवाद आने के लिए. गुड मॉर्निंग सभी को. ऐसे ही एक दूसरे को सपोर्ट करते रहिए. खूपच माती कडक होऊन गेलेली इथे. मला ना भाजीपाला लावायचा घराच्या पाठीमागे, त्याच्यासाठी मी माझी एवढी मेहनत चाललेली आहे. रोज एक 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 पाटी घेऊन जाते, काय करू? चूल नाही मांडली हो दादा, मला ना भाजीपाला लावायचा. आमच्या घराच्या पाठीमागे मोकळी जागा आहे. आता जॉबला वगैरे जायला मला ना तब्येतीमुळे जायला भेटत नाहीये, तर म्हटलं घरात बसल्या बसल्या काहीतरी उद्योग करावा. घराला खायापुरतं तर भाजीपाला येईल की नाही? विकत घेण्यामध्ये आपण पैसे घालवतो ना, तेच भाजीपाला लावला तर मग तोच काम येईल. घरात खाण्यापुरतं झाला तरी चालेल. बोला सर्वांनी पटापट कमेंट करा. पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग. चूल वगैरे नाहीये काही. भाजीपाला लावायसाठी मी एवढी माती घेऊन घरापासून ना खूपच लांब आहे ती माती घ्यायला जाणं, म्हणून रोजची एक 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 पाटी घेऊन जाते. काय करू?
रस्त्यावरची माती घ्यायला सुद्धा लोक ओरडतात. सब केला आहे ताई साहेब, रुपाताई साहेब. आणि ज्यांनी एकमेकाला सब केलेलं नसेल ना, सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण छोटे यूट्यूबर आहे. आपण एकमेकाला सपोर्ट करणार तरच काहीतरी होणार आहे आपलं. म्हणून एकमेकाला फुल सपोर्ट करा सर्वांनी. आणि प्रत्येकाला असं काही करण्याची म्हणजे वाटत असेल ना मनामध्ये की नाही ही गोष्ट करायची आपल्याला, तर ती गोष्ट करा. आणि उद्या परवाच्या याच्यावर नका टाकू की उद्या करू आज करू, असं होत नसतं कधी. हो राकेश दादा साहेब धन्यवाद, रिटर्न करते मग तुम्हाला. <laughs> नक्की एकमेकाला रिटर्न करा आणि असंच एकमेकाला सर्वांनी सपोर्ट करा. आणि जे पण आमची लाईव्ह बघता ना त्यांना पण विनंती करून सांगते की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. तुमचाही सपोर्ट आम्हाला हवा आहे, तर प्लीज तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, कारण आमचे लाईव्ह बघता त्यांच्या सपोर्टची पण आम्हाला गरज आहे. आणि सकाळी लवकर उठलेलं खरंच चांगलं असतं, तर जास्त वेळ कोणी झोपत जाऊ नका. आळशी आळशी होतो माणूस जास्त वेळ झोपल्याने, आळस येतो माणसाला. धन्यवाद आने के लिए सभी का फिर से धन्यवाद. आणि असंच एकमेकाला सर्वांनी सपोर्ट करा. सर्व ताई दादांचा मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. आणि ज्यांनी पण लाईक केलं त्यांचं पण धन्यवाद, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांचं पण मनापासून धन्यवाद. <laughs> गुड मॉर्निंग ताई. गावाकडच्या रेसिपी खूप खूप welcome ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर प्रत्येकाला असं काही करावंसं वाटलं ना तर लगेचच्या लगेच त्याच्यावर निर्णय घ्यायचा, उद्या परवाच्या याच्या भानगडीत पडायचं नाही. कारण बोलतो ना आपण उद्या करू परवा करू, ती गोष्ट कधी होतच नसते. आणि उद्यावर कधीच कुठलं काम ढकलू नका. <coughs> तुम्हाला सांगू ना, मला तर इतकं म्हणजे उभं राहायची हिंमत नाही आहे, तरीसुद्धा मला माझा हट्ट आहे की मला घराच्या पाठीमागे भाजीपाला लावायचा आहे आणि तो मी लावणार म्हणजे लावणार. आणि कुठली गोष्ट करायचं म्हटलं ना की मेहनतीशिवाय नाही आहे. मेहनत कराल तरच त्याचं फळ बघायला भेटेल. हो की नाही यूट्यूब फॅमिली? अर्चनाताई कशी आहेस? अर्चनाताई कसे आहे सांगा तुम्ही. आणि सर्वांनी जितकं होईल तितकं आनंदात राहायला शिका, कारण आयुष्य आपल्याला एकदाच भेटतं, पुन्हा पुन्हा भेटत नसतं. जितकं होईल तितकं आनंदात राहा. मी छान आहे सोनाताई, तू कशी आहेस? सोनाताई तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात, मला पण सांगा, ताईंना पण सांगा. खूपच कडक झाली आहे माती. रस्त्यावरची माती घ्यायला लोक बॉम्ब मारतात, जसं त्यांच्या घरात जाते मी खड्डे करायला. छानच उपक्रम ताई, छान झाडे लावा. ताई भाजी लावायची, झाडे लावली मी, पेरूचं वगैरे पपईचं वगैरे झाड लावले. आता मला ना थोडं भाजीपाला लावायचं आहे, कारण आमच्या इथून ना तुम्हाला सांगू घरापासून भाजीपाला घ्यायला जायला खूप लांब पडतो. 8-8 दिवसात बाजार लागतो, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. घराच्या पाठीमागे 2-4 भाजीपाला लावला तरी मला उपयोग पडेल. बाजार आम्हाला खूपच लांब पडतो. ती पाटी भरते मी, पण ती उचलून कोण देणार हा मोठा प्रश्न आहे आता माझ्यासाठी. बघेल आता कोणाला ना कोणाला सांगेल उचलून द्या मला. पण नाही, पण प्रत्येकाला असं ना सांगू तुम्हाला, जिद्द असावी प्रत्येकामध्ये. आणि जिद्द असली ना की कुठलाही निर्णय असं उद्या परवाच्या याच्यावर कधी टाकायचं नाही. कारण बोलतात ना उद्या परवा कुठल्याच गोष्टी होत नसतात. आता मला हे घरापासून इतकं लांब पडतं ना तरी मी येते, मग काय करू. येळ आता मी कधी हातात धरला नाही माहितीये. शिकलं ना तर सगळं येतं माणसाला, फक्त करण्याची जिद्द पाहिजे.
ओके ना यूट्यूब फॅमिली? आणि मनापासून पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद, वेळात वेळ काढून सर्व आलेत लाईव्हला, कारण सकाळी सकाळी प्रत्येकाला कामं असतात, पण तरी आपल्या यूट्यूब फॅमिली बरोबर वेळात वेळ काढून प्रत्येकाला वेळ देतात. आणि इथं बघा ना किती मोकळं वातावरण आहे. किती मोकळं वातावरण आहे बघा इकडचं. अजून इथं प्लॉट रिकामे पडलेले आहे ना, म्हणून तिथं माती भेटते. काही दिवसांनी पूर्ण प्लॉट भरून जातील, बंगले तयार होतील. बंगले तयार झाले का इथं माती बघायला भेटणार नाही मग लवकर. तुम्ही कोणत्या गावात आहेत ताई? नवीन पहाट. अहो ताई, मी मालेगावची आहे. मालेगावची आहे मी, नाशिकच्या पुढे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद आल्याबद्दल, कारण सकाळी सकाळी खरंच प्रत्येकाला कामं असतात, पण तरी आपण एकमेकाला वेळात वेळ काढून वेळ देतो, खूप महत्त्वाचं आहे. वेळ दिलाच पाहिजे, कारण आत्ताचं जीवन इतकं धावपळीचं जीवन आहे ना, वेळ नाही कोणाला, कोणासाठी वेळ नाही आहे. बोला, सर्वांनी छान छान कमेंट करा. तर काही जागा रिकाम्या आहेत ना या साईडला, म्हणून इथे माती भेटते. काही दिवसांनी ती माती बघायला पण भेटणार नाही, माहिती आहे. सकाळचा सूर्य बघा ना किती छान वाटतं असं बघायला. चहा घेतला की नाही? नाही हो, चहा वगैरे काहीच नाहीये. पहिला मी म्हटलं एक पाटी का होईना माती घेऊन जाते, नंतर चहा पाणी सगळं नंतर. त्याच्यानंतर घरातली कामं. आज कपडे मला भरपूर आहे धुवायला, धोबी घाट आहे आज आमचा.
घरातले कामं काय आपले कधी संपत नसतात, म्हणून त्यातून वेळात वेळ काढून मी एक काम चालू केलंय. कधी माझं होईल आता पूर्ण काय माहिती, पण जेवढं लवकर होईल तेवढं लवकर करायचा प्रयत्न करेल मी. राकेश दादा, गुड मॉर्निंग. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद राकेश दादा. असंच एकमेकाला सपोर्ट करा सर्वांनी. राकेश दादांनी चहा पाठवलाय, सर्वांसाठी चहा पाठवलाय राकेश दादांनी. थोडे अजून काही दिवसांनी ना या साईडला ही माती सुद्धा बघायला भेटणार नाही, माहितीये. आता प्लॉट रिकामे आहे म्हणून ती माती बघायला भेटते. काळजी घ्या ताई. मला सांगताय का ताई? बघा बाई, आता एवढी पाटी भरली आहे, अजून थोडी टाकते त्याच्यात. आता कोण मला उचलून देईल ती पाटी? <laughs> भरायला तर भरते मी. प्रत्येकाने ना सर्वांनी असंच एकमेकाला सपोर्ट करा, कारण आपण छोटे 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 यूट्यूबवर आहोत. आपण एकमेकाला सपोर्ट केला ना तरच काहीतरी आपल्याला फळ भेटणार आहे. हो कविता ताई, तुम्हालाच बोलतोय. काळजी काय काळजी, आज थोडंसं फ्रेश वाटलं तर लगेच माझ्या अंगात आलंय. <laughs> फ्रेश वाटलं का मला असं शांत बसवत नाही, पण थोडंसं तब्येत बिघडली आणि सध्या तेच चाललंय माझं. 2 दिवस बरं वाटतंय आणि तिसऱ्या दिवशी माझी तब्येत बिघडते. पण जाऊ द्या, चाललंय तसं चाललंय. पुन्हा एकदा माझं खरंच मनापासून सगळ्यांचा धन्यवाद करते आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. प्रत्येकाने पण असं काही ना काही जिद्द करा, जे पण तुम्हाला येत असेल. तुम्हाला सांगू का, मला अजून एक तोरण पण विणायचं खूप हे आहे, पण सध्या ना इकडे दोरा वगैरे पण भेटत नाही हो. मी पहिला मुंबईवरून दोरा म्हणजे विणकामासाठी आणायची आणि तेव्हा ते तोरणं बनवायचे. पण इथं गावा साईडला ना खूप लांब लांब जावं लागतं हो. प्रत्येक गोष्टीसाठी खूप लांब जावं लागतं आणायला.
उषाताई, राकेश दादा नमस्कार. राकेश दादा, उषाताई तुम्हाला नमस्कार सांगते दादा आपले. एका रिक्षावाल्याला बोलवलं होतं, म्हटलं मला 2-3 गोण्या डायरेक्ट मी घेऊन गेले असते, पण ते रिक्षावाले काही येईना, म्हणून मला ही आता एक एक पाटी रोज घेऊन जावं लागते. हे बघा किती मोकळं वातावरण आहे इकडे. लोक सकाळी सकाळी फिरायला जातात, मी माती घ्यायला येते रोज. <laughs> ताई चहा झाला का? नाही अजून चहा वगैरे काहीच नाही. आता माती घेऊन जाते, मग चहा वगैरे बघते मी. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. बाय सर्वांना. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. खूप खूप धन्यवाद राकेश दादा आल्याबद्दल. मनापासून आभारी आहे मी तुम्ही आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. आता उचलून कोण देणार पाटी, आता तो प्रश्न आहे मला. बाय सर्वांना, पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि जे पण आमची लाईव्ह बघता ना त्यांना पण मला सांगायचं आहे की तुमच्याही सपोर्टची आम्हाला गरज आहे.
गुड मॉर्निंग दादा. झाला का चहा वगैरे? तुषार दादा, गुड मॉर्निंग. नाही हो दादा, मी माती घ्यायला आलेली आहे. मला घराच्या पाठीमागे थोडा भाजीपाला लावायचा आहे ना, त्याच्यासाठी माती घ्यायला आली. घरापासून थोडं 20-25 मिनिटाच्या अंतरावर आहे मी आता. आता बघते ती पाटी उचलून कोण देणार मला डोक्यावर. त्याच्यासाठी वाट बघते मी आता. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुषार दादा. कोणी दिसतच नाहीये इथं. ते असं डोक्यावर मला घेता पण येणार नाही. मी इतकी भरून दिली आहे ना ती पाटी. बायचा मेसेज टाका तुषार दादा. बंद करते मी लाईव्ह. ती पाटी कोण उचलून द्यायला आता ते बघते मी. घरी जायला. बाय सर्वांना.